वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीत शेळगाव फाटा येथे अनोळखी महिलेचा मृतदेह आढळला. पोलिसांकडून मृतदेहाची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू. चाकूर तालुक्यातील व वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीतील शेळगाव फाटा येथील तिरू नदीच्या पुलाखाली पाण्यात झुडपामध्ये सडलेल्या अवस्थेत महिलेचा सुटकेसमध्ये मृतदेह आढळून आला आहे. या घटनेची माहिती वाढवणा पोलिसांना मिळताच वाढवणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी पथकासह घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा केला व सदरील मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात दाखल केले असून महिलेची ओळख पटवण्यासाठी वाढवणा पोलीस प्रयत्न करीत आहेत.
पाणी कंटिन्यू पाण्यात आहे
तिथं लागल्यामुळे बॉडी हा
ना? पाणी
बॉडी
इकडून ये जा. इकडून इकडून सॉरी, इकडून ये. इकडून ये.
हॅलो, हां सर, लातूर वरून बोलतोय.
सुटकेस हा एक मिनिट.
हां सर, आम्ही सी क्राईम सीनवरती पोहोचलो होतो. अं, एक सूटकेस आहे, त्याच्यामध्ये ना बॉडी टाकलेली आहे आणि आता काढलेली बाहेर त्यांनी. याच्यामध्ये पुलावरून खाली टाकलेली होती.
नाही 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 पडला नाही. तुम्ही चालू म्हणलं की चालू करतो.
या ना, करा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
ती बाहेर काढलेली आहे पोलिसांनी त्यांनी.
त्या दोघांना पुढे येऊ द्या. बॅटरी बॅटरी मध्ये मारा.
तर सर, बॉडी वगैरे
इकडली बॅटरी ह्याच्यापाशी द्या सर.
या.
देतो देतो मी मारतो.
चला.
थांबा एक मिनिट सर,
हां
हा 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 हा
चालू करू का? हा करू का? यस.
आणि फोटोग्राफी वगैरे प्रॉपर करू ना सर?
सदर ठिकाणी मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पांडुरंग गायकवाड. सदर अ, पंचनाम्यामध्ये सदरची जी बिग वे कंपनीची जी ट्रॉली बॅग आहे ती बाहेर काढलेली आहे.
ठीक आहे सर.
पोलीस अ, मित्रांच्या मदतीने देखील अ, बाहेर काढलेली आहे. उघडा ती.
हो सर. हां सर.
दोन पंचा समक्ष सदरची बॅग उघडली असता अ, सदर ठिकाणी जी आहे अ, ते अ, पूर्णपणे बॉडी जी आहे ती डि अ, चेहरा डिकम्पोज झालेला दिसून येत आहे.
हां सर. हो सर.
त्याला किडे लागलेले दिसून येत आहेत.
आणि सर थोडं याच्यामुळे थोडा इश्यू येतो लाईटचा ना, थोडा इश्यू आहे तर.
अंगावर दोन पंचासमक्ष आपण हे बघत आहोत. अंगावरती जी आहे ते जर्किन सदृश्य अ, अ, वरती अप्पर घातलेला आहे.
म्हणजे लाईट सर हे अं, पुलाखाली आहे ना, तर बॅटरीच्या उजेडामध्ये चालू आहे ना.
त्याचबरोबर पॅन्ट जी आहे खाली मंकी वॉश टाईप ही आहे
हा सर, याच्या साईडला आहे. फ्लड लाईट ना याच्यामध्ये लावावी लागेल ना फ्लड लाईट.
पॅन्ट आहे वाघाच्या पट्ट्या टाईप ह्याची.
म्हणजे सर आजूबाजूला ना.
लाईटच्या उजेडात.
हा सर.
लाईटच्या उजेडामध्ये आपण हा पंचनामा करत आहोत. अ, आणि त्याचबरोबर ह्याच्या चतुर्सीमा जर बघितल्या तर हा जो आहे अ, शेळगाव फाटा जो आहे तो अ, शेळगाव फाट्यापासून पाचशे मीटर अंतरावर हे सदरचे ठिकाण आहे.
अं, तशी नाही आहे ना वरतून, म्हणजे याच्या खाली आहे आणि खूप अडचण आहे. हो सर, येईल फोटो.
स- शेळगाव ते अ, चाकूर जाणाऱ्या रोडवर या ठिकाणी अ, दक्षिणेस चैतन्य माधवराव पाटील यांची शेतजमीन आहे, तर सं अ, उत्तरेस संजय गंगाधर पाटील यांची शेतजमीन दिसून येत आहे. आता सदरची बॉडी डिकम्पोज झाले, अ, म्हणजे चेहरा हा दिसून येत नसल्या कारणाने वैद्यकीय अधिकारी अ, चापोली यांना देखील अ, याबाबत माहिती दिलेली आहे. परंतु अ, अंधार झाल्या कारणाने व सविस्तर त्याचा घट इन्क्वेस्ट पंचनामा करणे असल्याने व त्याचबरोबर अ, पुढील अ, प्रक्रिया करणे, पी एम वगैरे करणे असल्या कारणाने पी एस सी चापोली येथे सदरची बॉडी घेऊन जात आहोत आणि त्या ठिकाणी पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
हा बा.
हा सर.
चला.